महाराष्ट्रातील अनुसूचित जातींसाठी असलेल्या 165 आश्रमशाळांना अनुदान येणे प्रतीक्षेत आहे. या शाळा चालवणारे संस्थाचालक अक्षरशः बरबाद झालेले आहेत, अशी खंत आश्रमशाळा संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष लहू बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. आज अंबेजोगाई शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे प्रमुख असलेले मंगेशराव चिवटे साहेब आलेले आहेत. शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन आणि बांधकाम कामगार यांना साहित्याचे वाटपाचा कार्यक्रम शहरामध्ये होता. यावेळी या ठिकाणी आश्रमशाळा संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष लहू बनसोडे हे देखील उपस्थित होते. अनुदान प्रश्नावर आपण चिवटे साहेबांना भेटायला आलेलो असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच लाडक्या बहिणीनंतर आता मुख्यमंत्री साहेबांनी 165 आश्रमशाळाच्या अनुदानाचाही दरवाजा तातडीने उघडावा अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी बोलताना ते आणखी काय म्हणाले आहेत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी लहू महादेव बनसोडे.
काय करता आपण?
मी अनुजाती आश्रमशाळा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. आमच्या राज्यामध्ये 165 आश्रमशाळा आहेत. हे 8 मार्च 2019ला 20% अनुदान दिले आणि पुन्हा त्यानंतर आम्ही आंदोलन केले, उपोषण म्हणजे रास्ता रोको अशा आंदोलन केले. आणि त्यानंतर तिथे उपसचिव जे आहेत डिंगळे साहेब, त्यांनी दरवर्षी देशवाडीपर्यंत 20% अनुदान मंजूर केलेलं आहे, पत्र दिलं आमच्याकडे आहे. तर तेव्हापासून त्या शाळेत तपासण्या झाल्या, 184 कोटी रुपये अधिवेशनामध्ये मंजूर केले आणि मंजूर करूनसुद्धा आम्हाला आजपर्यंत एक रुपयाचं अनुदान मिळालं नाही. हे संस्था चालक आणि कर्मचारी सगळे बरबाद झाले. तर त्यासाठी आम्ही हे माननीय चिवटे साहेब, मंगेश चिवटे साहेब यांना आम्ही निवेदन दिले आणि त्यांना भेटणारच आम्ही की बाबा हे आमच्या हे जे कामगाराचा प्रश्न मिटवला, म्हणजे त्यांना तो मदत दिली. पुन्हा ही लाडकी बहीण, ह्या लाडक्या बहिणीला सुद्धा त्यांनी शासन सरकारने त्यांना दिले. तसेच आमचे जी 165 आश्रमशाळा आहेत, हा जे म्हणजे सगळे संस्थेचे कर्मचारी बरबाद झाले, तर यांना तुम्ही आमची विनंती आहे की सुद्धा जर तुम्ही आज उद्घाटन केले की आमच्या आश्रमशाळेचा तुम्ही दरवाजा उघडावा, अनुदानाचा दरवाजा उघडावा आणि आम्हाला हे अनुदान वितरण करावे ही आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही ठिकाणी आलेलो आहे.